नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील वन्नाळी गावात बुधवारी दुपारी एक धक्कादायक घटना घडली. गावच्या शिवारात वन्नाळी आणि चैनपूरच्या मध्यभागी असलेल्या एका विहिरीकडे काही तरुणांचे पाय वळले. सूर्य डोक्यावर तळपत होता आणि विहिरीच्या थंड पाण्याचा मोह त्यांना आवरला नाही. पण या विहिरीत काहीतरी भयावह लपलेलं होतं, ज्याची कल्पना कुणालाच नव्हती. गावकऱ्यांच्या नजरा या तरुणांवर खेळल्या होत्या, पण कोणालाच वाटलं नव्हतं की ही दुपार एका काळजाला चटका लावणाऱ्या घटनेत बदलणार आहे. नेमकं काय आहे हे प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. या घटनेत मंगेश बालाजीराव पाटील वय वर्ष एकवीस या तरुणाचा अंत झाला. मंगेश हा नायगाव येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत I T I शिक्षण घेणारा हुशार विद्यार्थी होता. त्याच्या मृत्यूनं वन्नाळी गावात शोककळा पसरली आहे. पण हा नेमका मृत्यू कसा झाला, यामागचं रहस्य काय होतं? बुधवारी दुपारी मंगेश त्याच्या मित्रांसह भुजंग दशरथराव पाटील यांच्या मालकीच्या विहिरीवर पोहण्यासाठी गेला होता. मित्रांनी एकमेकांना हसत खेळत पाण्यात उड्या मारल्या. विहिरीचं पाणी शांत आणि थंड होतं, पण अचानक काहीतरी चुकलं. मित्रांना पाण्यातून एक विचित्र संवेदना जाणवली, विजेचा हलका झटका. घाबरून ते तातडीनं विहिरीतून बाहेर पडले, पण मंगेश मात्र पाण्यातच राहिला. त्याला काहीच जाणवलं नाही. तो पोहत राहिला आणि क्षणातच त्याला विजेचा प्रचंड शॉक लागला. त्याचा जीव तिथंच गेला. मित्रांनी गावकऱ्यांना हाका मारल्या. गावकरी धावत घटनास्थळी पोहोचले आणि मंगेशला विहिरीतून बाहेर काढलं, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. आम्ही मंगेशला पाण्यातून बाहेर काढलं, पण त्याचा श्वास बंद झाला होता, असं गावकऱ्यांनी हळहळत सांगितलं. पोलिसांनी या प्रकरणाची नोंद आकस्मिक मृत्यू म्हणून केली आहे.